ठिकाणी आले, सगळ्यांचे नाव आले, बरोबर. त्याच्यानंतर फेरफारमध्ये जे 4-5 कागद असेल एकत्र केले, अशा पद्धतीने तुमचं 200 KB मध्ये मग 3च कागद तयार झाले. काही ठिकाणी 2 कागद होते, कागद कमी असेल 2 कागदावर बसले, काही ठिकाणी जास्त कागद असेल 3 कागदावर बसले. 3 कागदावर तुमचं 200 KB मध्ये ते फाईल बसून जाते आणि ते सेंड होते. मला वाटतं आता PF पेन्शनच्या बाबतीत यापेक्षा जास्त काही सांगण्याची गरज नाही आता, कारण ही योजना चालू आहे. पुढची एक योजना आहे आपली महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. आता ही योजना नाही, हा कायदा आहे. हे काय आपण त्याला योजना म्हणतो. योजनेचे लाभ आपण वाटतो या कायद्यामध्ये, योजनेचे लाभ आपण वाटतो. वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या या कायद्याच्या याच्यामध्ये आणून याचा लाभ आपण देतो. कायदा काय येतो? 100 दिवसाचे रोजगार निर्मिती करणे. मग रोजगार निर्मिती करता कशातून करायचा? इकडे शेतकऱ्यांना लाभ पण द्यायचा, रोजगार पण निर्माण करायचा. म्हणजे दुहेरी लाभाची योजना त्याला म्हणता येईल. दुहेरी लाभाचा अशी दुसरं कुठलंच नाही. याचे बलस्थान सांगतो तुम्हाला. ज्या ग्रामपंचायतला महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी कायदा कळाला त्याला विकास करायला जास्त वेळ लागणार नाही. कारण जेव्हा इतर लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण जागे व्हायचं असतं, त्यांना झोपलेलं राहू द्यायचं. तुम्ही जर लवकर जागा झालात तुम्ही पुढे निघून जा. मग याच्यामध्ये जेवढे कामं, जेवढ्या इतर सर्व प्रकारच्या योजना आहेत, या सर्व प्रकारच्या योजना इतर डिपार्टमेंटच्या मॅक्झिमम जास्तीत जास्त शेतकऱ्याशी संबंधित ह्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. नंबर 2, याच्यामध्ये जो कायदा आहे त्या कायद्यात असं म्हटलेलं आहे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी कायदा की ही राबवत असताना कमीत कमी 50% कामं, काय म्हणतोय मी, कमीत कमी 50% कामं ग्रामपंचायतीने करावी. कमीत कमी याचा अर्थ काय? जास्त ते 100% करू शकता. काय कमीत कमी याचा अर्थ काय? 100% करण्याचा पूर्ण अधिकार कोणाचा आहे? आपण पूर्वी म्हटलेलं होतं की गावाकडे चला, गाव बळकट करा, गावाला अधिकार द्या. गावाला अधिकार प्रदान करणारा पहिला कायदा सर्वतोपरी, नुसता खादीमाने नाही, सर्व दृष्टीने. आम्ही समजूनच घेतला नाही. आम्ही योजना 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 करत बसलो.
हा कायदा समजून घ्या, याचं वाचन करा, वाचन करा तुम्ही आणि ह्या कायद्याच्या माध्यमातून आपला गावाचा विकास साधा. मग काय सांगताय याच्यामध्ये? आता मी मुद्दाम आपल्या कृषी विभागाच्या व्यतिरिक्त जे काही इतर आहे ते पण सांगेल. विकासाच्या योजना आहेत, आपण म्हटलं अगोदर विकासाच्या पण आहेत, वैयक्तिक पण आहे. सगळ्यात बलशाली, सगळ्यात फायदेशीर असं आहे. अडचण एकच आहे, जॉब कार्ड. जॉब कार्ड धारक सगळ्या लोकांनी जॉब कार्ड का काढले? मग का काढले? मग फेकून द्या ना ते, परत करा ना. तुम्ही जॉब कार्ड काढले त्याचा उपयोग करा. बघा, शासनाच्या लक्षात आलं की मजूर भेटत नाही, म्हणजे मजूर म्हणून तुमच्या जॉब कार्ड काढले, मग मजूर भेटत नाही असं कसं म्हणता येईल? म्हणता येईल का? ते जॉब कार्ड म्हणजे तुमचं मजुरीचं कार्ड आहे. मग त्याच्यामध्ये सुलभता येण्यासाठी शासन मार्गच काढतंय, मार्गच काढतंय, पण आम्ही घ्यायला तयार नाही. काय मार्ग काढलं शासनाने? अरे बाबा नाही, त्यांना पुढे अनुदानापासून, लाभापासून, इतर योजनापासून, काही काही धोरणापासून तुम्हाला
वंचित राहावं लागेल.
वंचित राहावं. सगळं माहिती आहे. मग आपल्यातलेच लोक सांगतात, मग हे करावं लागेल. नंतर ॲग्रीस्टॅक संपलं तुमचं, आता आपण मागील त्याला शेततळे.